Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. Tasgaon आणि kavathemakal मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. tasgaon bus स्थानकात पोलीस आणि महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची अचानक धावाधाव झाल्याचे समोर आलंय. बसच्या वाहकाने पोलीस आणि एस टी अधिकाऱ्यांना हाका दिल्याने मोठी खळबळ उडाली आहे. बस स्थानक परिसरात अचानक सुरू झालेल्या या पळापळीमुळे प्रवाशांमध्ये देखील मोठी तारांबळ उडाली आहे. बसमधील वृद्धाची अचानक तब्येत बिघडल्याने ही मोठी धावाधाव सुरू झाल्याचे समोर आले. आज सोमवार एक सप्टेंबर रोजी दुपारी अडीचच्या सुमारास tasgaon bus स्थानकात खरसुंडी तासगाव ही बस आली आणि वाहकाने पोलीस आणि एस टी अधिकाऱ्यांना अचानक हाका मारण्यास सुरुवात केली. यानंतर पोलिसांसह बस अधिकाऱ्यांची धावाधाव सुरू झाली. हा प्रसंग पाहून बस स्थानक परिसरातील प्रवाशांना अक्षरशः धडकी भरली. यानंतर पोलिसांनी बसकडे धाव घेतली असता सदर बस चालक आणि वाहकाने भिवघाट येथे बसलेल्या वृद्ध प्रवाशाला अचानक घाम फुटू लागला असून सदर प्रवासी अस्वस्थ असल्याचे सांगितले. यानंतर बस स्थानक परिसरात कर्तव्यावर असलेल्या पोलीस कर्मचारी शशिकांत सोरटे, एस टी बस स्थानकातील स्थानक प्रमुख विक्रम पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी तातडीने मदत पुरवून रुग्णवाहिकेला पाचारण केले. यावेळी तासगाव पोलिसांनी स्वतः त्या वृद्धास ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. tasgaon police आणि एस टी अधिकाऱ्यांच्या या तत्पर सेवेमुळे सदर वृद्धाला वेळेत उपचार मिळाले. एकूणच तासगाव पोलिसांसह एस टी आगाराच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेल्या या तत्परतेचे तासगाव शहरातून भरभरून कौतुक होत आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news, Tasgaon.
Geo Marathi, ते धडक ते धडक.